मी कृष्णाबाई बापूराव पाटील, खोकरपाट, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव. उन्हाळ्याच्या सुट्टीत सरांनी एवढी धडपड केली, ऊन न पाहता सगळ्या मुलांना संध्या शाळा सुरू केली. एवढे कोणीही करू शकत नाही, तरी ते आमच्या गावासाठी एवढे करता, तर आम्ही त्यांचे खूप आभारी आहे. सगळ्या मुलांना एवढी ओढ लागली की अभ्यास करून त्यांनी काही ना काही करावे असे त्यांना नेहमी वाटते. तर मुले फारच हुशार झाली, लिहायला वाचायला शिकले आणि त्यांना सकाळी उठल्याबरोबर मग आम्हाला शाळेत जायचं अशी ओढ लागली आणि त्यांनी खूपच प्रयत्न करीत आहेत. बस, एवढे बोलून मी माझे भाषण संपवते.
संजय पाटील, अंगणवाडी सेविका, खोकरपाट. सरांनी एवढा छान उपक्रम चालू केलेला आहे गावामध्ये. जे ऊसतोडीसाठी स्थलांतरित झालेले मुलं होते ते अक्षरापासून, अंकापासून आणि शाळेपासून, अभ्यासापासून वंचित राहतात. त्यांची कधीपासून कळकळ होती सरांची की बुवा आपण ह्या मुलांसाठी काहीतरी करावं, काहीतरी करावं. तर सरांनी खरोखर करून दाखवलं आणि संध्या शाळा सुरू केली. संध्या शाळा सुरू केल्यामुळे मुलांना एवढी आवड निर्माण झाली की मुलं मोबाईल, TVसुद्धा विसरून गेले आणि आपली शाळा आहे, आपली शाळा आहे संध्याकाळची म्हणून दिवसभर अभ्यासामध्ये अडकलेले राहिले. एवढी आवड निर्माण झाली आणि जे ऊसतोडीहून आलेले मुलं होते त्यांना पण खूप छान वाटत होतं की संध्या शाळा म्हणजे काय विशेष बुवा असं. ते पण एकही दिवस गैरहजर न राहता शाळेमध्ये येऊ लागले आणि जे मुलं सुट्ट्यांमध्ये गावी जाणारे होते ते सुद्धा गावाला न जाता संध्या शाळेसाठी हजर राहिले. आणि एवढं खेळीमेळीचं वातावरण, आम्हालासुद्धा यावं वाटत होता की सरांनी किती छान उपक्रम सुरू केलेला आहे बुवा, तर आपणही असं काहीतरी करावं. पण आमची शाळा होतीच आहार वाटप असल्यामुळे तर आमचेही मुलं येत होते. पण संध्या शाळेमुळे एक वेगळा काहीतरी उपक्रम गावामध्ये निर्माण झाला आणि खूपच छान. आम्ही TV याच्यामध्ये मोबाईलमध्ये ॲड आहे ग्रुपला, तर बघत होतो मुलांसाठी एवढा छान छान खाऊ, छान शिकवणं, दर शनिवारी संतवाणी आणि याच्यामधून मुलांना संस्कारक्षम शिक्षण मिळतं आहे, सर्वांगीण विकास होतो आहे मुलांचा. तर खूप छान वाटलं.